आता लय अवघड झालं, लग्न करायचंय. तिच्या वडिलांकडे गेला देवव्रत आणि सांगितलं, महाराज तुमची मुलगी माझ्या देऊन टाका. तो म्हणला, अरे मी देतो, तुझ्या एवढा मोठ्या मनाचा पोरगा मी आजपर्यंत जीवनात पाहिला नाही, तुझ्या वडिलांना माझी मुलगी देतो, चाल दिली, पण एक अट आहे. काय? राजा तर तूच होशील ना, तू मोठा आहे, माझ्या मुलींच्या लेकरांचं, माझ्या नातांचं काय, माझे नातू तर भिकारीच बनतील. म्हणले मग तुमची काय इच्छा आहे? देवव्रतानं सांगितलं, महाराज मी तुम्हाला वचन देतो, गादीवरती तुमचाच नातू बसेल, मी राज्यावर बसणार नाही. ते म्हणले नाही नाही नाही, सत्तेमुळे पुढे बुद्धी भ्रष्ट होते, मला भरोसा नाही. तो म्हणला जर तुम्हाला भरोसा नाही मग मी वचन देतो, मी प्रतिज्ञा करतो, मी आजन्म ब्रह्मचर्याचं पालन करेल. ते आहे भीष्म पितामह. भीष्म म्हणजे कठीण, मी आजन्म ब्रह्मचारी राहीन. हा म्हणले मग देतो, दे. लग्न लावून आणलं, दोन मुलं झालेत, विचित्र वीर्य आणि चित्रांगद. चित्रांगद मारला गेला, उरला विचित्र वीर्य. काशीराजाच्या तीन मुले, ती अंबा, अंबिका आणि अंबालिका. स्वयंवरामध्ये जिंकून आणल्या, पण आंबेचं प्रेम शाल्वावरती होतं. शाल्वा हा माद्रीचा भाऊ, नकुल सहदेवाचा मामा सक्का. महाभारताच्या शेवटचे 4-5 दिवस तो सेनापती होता, 2 दिवस माफ करा. तिला त्याने पोचती करून दिली माहेरी तिच्या. अंबिका आणि अंबालिका या दोघांचं लग्न लावून दिलं. तो इतका आसक्त झाला, त्याला पुढे टीबी झाला, क्षयरोग, आणि त्या क्षयरोगामध्ये तो मेला. आता वंशाला दिवा नाही. भीष्माला सांगितलं तू लग्न करतो, म्हणला मी प्रतिज्ञा केली. तेव्हा सत्यवतीने आपला पूर्वाश्रमीचा मुलगा भगवान व्यास यांना पाचारण केलं आणि दोन पुत्र जन्माला घातलेत. अंबिका तिच्या पोटी जन्माला आला आंधळा धृतराष्ट्र, आणि अंबालिका हिच्या पोटी जन्माला आला पांडवांचा बाप महाराज पंडू. हा जो आंधळा धृतराष्ट्र होता याने गांधारी सोबत लग्न केलं. गांधारी म्हणजे, गांधार म्हणजे कंदहार, आताच अफगाणिस्तान म्हणजे कंदहार आहे. आपलं प्लेन हायजॅक झालं होतं बघा, कंदहार अफगाणिस्तानातलं शहर आहे. म्हणजे गांधारी ही तिकडची, आताचं परदेश आहे, तेव्हा एकत्र होतो आपण. गांधारी ही परदेशातून आणली होती. म्हणजे आंधळ्यानं भारतातल्या पोरीसोबत लग्न नाही केलं, परदेशी बाईसोबत लग्न केलं आणि त्या बाईला दिल्लीला आणून ठेवलं आणि सगळ्या देशाचा सत्यानाश केला धृतराष्ट्राने. धृतराष्ट्राने परदेशी बाईसोबत गांधारीसोबत लग्न केलं आणि त्या बाईला आणून दिल्लीला, त्या इंद्रप्रस्थ म्हणजे दिल्ली, त्या बाईला परदेशी बाईला दिल्लीला आणलं आणि सगळ्या देशाचा सत्यानाश केला धृतराष्ट्राने. बरं त्याच्या पोटी जे पोरग जन्माला ते बी मॅड जन्माला आलं, दुर्योधन.
दुर्योधन. त्याच्यामुळेच तर सत्यानाश झाला सगळा महाभारतात. राजा कुरुवंश महाराज, ज्या वंशामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा अवतीर्ण झाले ती कथा मला श्रवण करायची आहे, कृपा करून मला ती कथा सांगा. आणि भगवान शुकदेवाने एका श्लोकामध्ये संपूर्ण कृष्ण कथा सांगून टाकली. एकच श्लोक, त्या एका श्लोकामध्ये संबंध संपूर्ण त्या ठिकाणी कथा सांगून टाकली. याने सांगितलं महाराज हो गई कृष्ण कथा. बोले हाँ सुना तो दी मैंने. त्यांनी सांगितलं महाराज कथितो वंश विस्तारो भवता स्वमसूर्यो राज्ञां च उभयवंशानां चरितं परमद्भुतं यदोष धर्मशीलस्य नितरां मुनिसत्तम तत्रास्यनावतीर्णस्य विष्णुवीर्यानि संशय अवतीर्ण यदुर्वंश भगवान भूतभावन कृतवाणी आणि विश्वात्मा तानि नो वद विस्तारात. आपने चंद्रवंश और सूर्यवंश का विस्तार बड़े प्यार से किया, ढंग से किया, मगर कृष्ण कथा सुनाने में आपने बहुत ही कंजूसी कर दी महाराज. देवक्या पालितो गर्भे लालितोंगे यशोदया यशोदया युतो बालो गोपालो रमताम हृदय. मेरे परदादा के रक्षक भगवान कृष्ण, मेरे दादा के रक्षक भगवान श्री कृष्ण, और मेरे भी मेरे माँ के गर्भ में जब अश्वत्थामा ने मुझे ब्रह्मास्त्र से मारने की चेष्टा की, तब मेरे माँ के गर्भ में मुझे बचाने वाले भगवान श्री कृष्ण, और जो मेरे प्राणदाता है, मेरे पांडवों के, मेरे परदादाओं के प्राणदाता है, मैं उनकी कथा भले कैसे ही संक्षिप्त में सुन महाराज, कृपा करके आप मुझे यह कथा संक्षिप्त नहीं विस्तार से सुनाइए. सुनो राजन, मथुरा मंडल शूरसेन, शूरसेनाच्या पोटी जन्माला वसुदेव, वसुदेवाला 7 बायका, त्याच्या सगळ्यात शेवटी लहानी धाकटी 7व्या क्रमांकाची माता देवकी. देवकी ही देवक राजाची कन्या होती. देवक राजा हा उग्रसेनाचा भाऊ होता. उग्रसेन हा कंसाचा बाप आहे. म्हणजे देवकी माता कंसाची सख्खी चुलत बहीण होते. देवक राजानं देवकीला हुंडा दिला. हुंडा घेणं पाप नाही, पण कोणता? मुलीच्या वडिलांनी स्वइच्छेनं दिला तो. सध्या रेट ठरले, जशी रक्कम तसा नवरदेव. तुमच्याकडे काय चालू आहे सध्या बाजारभाव? रेट ठरलेत. डॉक्टर 9 लाख रुपये, प्राध्यापक 8 लाख रुपये, क्लार्क 7 लाख रुपये, इंजिनियर 6 लाख रुपये, डीएड मास्तर 5 लाख रुपये, ग्रॅज्युएट 3 लाख रुपये, 12वी पास 2 लाख रुपये, कीर्तनकार फुकट.
अवघड झालं सगळं. हुंडा घेणं पाप नाही. कोणता? मुलीने स्वइच्छेनं दिला तो मुलीच्या बापाने. तुकोबाराय सांगता, सालंकृत कन्या पृथ्वीदाना समान. बाप जेव्हा एका मुलीचं कन्यादान करतो तेव्हा त्या बाप एक पृथ्वी दान करण्याचं पुण्य पदरात पाडून घेतो. मग ज्यांना 4-5 मुली त्यांच्या इतका भाग्यवान दुसरा कोणीच नाही. एक पोरीचं कन्यादान एक पृथ्वीदाना समान येते. पृथ्वीचं दान येते. सगळ्या दानात श्रेष्ठ आहे कन्यादान. काय दिलं ऐका, 1800 रथ, 15,000 घोडे, 400 हत्ती आणि 200 सुकुमार दाशा. लग्न विवाह संपन्न झाला, सोहळा संपन्न झाला, वरात निघाली. त्या वरातीचं सारथ्य कंस करतोय. राक्षस होता पण भाऊ आहे ना. मध्यभागी मथुरेच्या रथाला आकाशवाणी झाली, अरे मूर्ख, जिसको तू रथ में बिठाकर ले जा रहा है उसे गर्भ की 8वीं संतान तुझे मार देगी. त्याने लगाम फेकले, तलवार उपसली, देवकीचे केस पकडले, मानेवर तलवार मारणार. वसुदेवानं हात पकडला की नाही महाराज, ही स्त्री आहे, तुमची बहीण आहे, विवाहाचा मंगल प्रसंग आहे, गाय आणि स्त्री अवध्य आहे, तिला मारता येत नाही. कंसाने सांगितलं, पण वसुदेवा, हिच्या 8व्या गर्भापासून मला मरण आहे. म्हणले 8व्या गर्भापासून मरण, हिच्यापासून नाही. हतीपासून इतीपर्यंत जेवढे मुलं होतील मी तेवढे तुम्हाला आणून देईल. बंदी शाळेत टाकलं, हातापायात बेड्या पडल्या, संसाराला सुरुवात झाली, मुलगा झाला. वसुदेवाने ते बाळ देवकीपासून घेतलं, कंसाजवळ गेले आणि सांगितलं, हे आमच्या संसाररूपी वेलीवरती उमललेलं पहिलं फूल. त्याने पाहिलं, म्हणले वसुदेवा, अरे मला देवकीच्या 8व्या बाळापासून मरण आहे, पहिल्या नाही, जा परत घेऊन जा. पुण्यसारा वयात भेटे देवऋषी. नारदानं त्या ठिकाणी सांगितलं, पापाचा पूर्ण घडा भरल्याशिवाय देव अवतीर्ण होत नाही. जेव्हा घडा पूर्ण भरतो तेव्हाच देव अवतीर्ण होतो. शिशुपालाचे 100 अपराध पूर्ण झाल्यावर देव आले. आपण साधं दुधाचं माप खाली दूध पडत नाही तोपर्यंत घेत नाही. पीठ जरी उसनं आणलं ना तरी त्या मापातून खाली पडायला पाहिजे ते पीठ. तसं पापाचा पूर्ण घडा भरला की देव अवतीर्ण होतात. त्याला पटलं ते. नारदान सांगितलं, कंसा अरे सांगता येत नाही, देवाने पहिल्यांदाच आठव्याचं रूप घेतलं असेल, कारण उलट गणती केली तर आठवा पहिला येतो, पहिला आठवा येतो, 8 7 6 5 4 3 2 1. पटलं त्याला, मूर्खांना उलटं सांगावं लागतं. त्याने त्या बाळाला बोलवून घेतलं, पाय धरले, गरागरा फिरवलं, दगडावर आपटलं, पहिला मुलगा मारला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, 6 मुलं मारले. सातव्यांदा संसाराला सुरुवात झाली. सातवा गर्भ योग मायनं रोहिणीच्या गर्भात स्थलांतरित केला, त्याचं नाव संकर्षण बलराम दादा. सातवा गर्भ पतन पावला. आठव्यांदा संसाराला सुरुवात झाली. श्रावण महिना, वर्षा ऋतू, बुधवार दिवस. भगवान कृष्ण जन्माला त्या दिवशी वार होता बुधवार, आणि आज आहे
बुधवार.
भगवान कृष्ण जन्माला तेव्हा आभाळ, आकाशामध्ये आभाळ आलेलं होतं.
तो रात्री जन्माला आला होता, आपण दिवसा उरकून घेतो त्या जन्माचं. आज योगायोग असा आहे की आज बुधवार आहे. परमात्मा अवतीर्ण होतील. कंसाने 20,000 सैनिक त्या बंदीशाळेच्या आजूबाजूला उभं केलं. मुंगीला जायला जागा राहणार नाही अशी व्यवस्था केली. पण श्रावण महिना, वर्षा ऋतू, बुधवार दिवस, रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथी, रात्रीच्या 12 वाजता खुल गए ताले सारे वय क्या बात हो गई, खुल गए ताले सारे वय क्या बात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई.
आज जन्मे कन्हैया करामात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई. खुल गए ताले सारे क्या बात हो गई. खुल गए सारे ताले वह क्या बात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई. हरि बोल, जय श्री राधे.
छा गई काली घटाए वय क्या बात हो गई, छा गई काली घटाए वय क्या बात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई.
आज जन्मे कन्हैया करामात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई.
खुल गए तारे सोए थे मतवाले, हाथों में बरछे भाले.
हाथ में बैठे ताले.
ओ दिल के काले बड़े ही प्याले, ओ काल के हवाले.
दिल के बड़े.
वसुदेव ने श्याम को उठाया था.
वसुदेव ने हमको उठाया था.
टोकरी में श्याम को बिठाया था.
टोकरी में श्याम को बिठाया था.
गोकुल भाई हर्षाए कैसे बात हो गई, गोकुल भाई हर्षाए कैसे बात हो गई.
हरि बोल. आज जन्मे कन्हैया करामात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई. खुल गए सारे ताले वे क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वे क्या बात हो गई.
आज जन्मे कन्हैया करामात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात
हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई.
ती दोरी अशी सरळ धरा, सरळ ओढू नका तुम्ही, देव पाडून टाकसान. आणि अजून नाही जन्माला तर येऊ द्या त्याला, तो अजून जन्माला आलाच नाही. सगळ्यांना हात लावायचा आहे, पण आताच गोंधळ नका करू. जागेवर बसा, पुढे सरकू नका कोणीच. जागेवर बसा, जो ज्या ज्या जागेवर बसला त्याच जागेवर बसा, पुढे सरकू नका कोणीच. नंतर रांगेतून वरती पाळण्याला झोका द्या, काय दोरीला हात लावला पाहिजे असं काही नाही. गोंधळ करू नका. खाली पहा, ते पाय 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 बोल नका. श्रावण महिना, वर्षा ऋतू, बुधवार दिवस, रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथी, रात्रीच्या बरोबर 12 वाजता भगवान उत्तीर्ण झाले. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
कृष्ण कन्हैयालाल भक्तवत्सल भगवान जय जय श्रीराम, जय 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 श्री राधे.
लाल की जय. की जय. श्रीराम,
भगवान जन्माला आले. नंदाच्या घराला मजने गोकुळाला माया उपजली ते ठेवी मजा उचलीला कमळापती पायीचे बंधन गळती. वसुदेवाने भगवंताला डोक्यावर उचललं. वसुदेवाने भगवंताला डोक्यावर उचललं. शेषाने छत्र धरलं. यमुनेनं वाट दिली. पुरं चालाला चाट याने लाविले अंगुष्ट. वसुदेव देवाला डोक्यावरती घेऊन येत आहेत. गोंधळ कोणीच करणार नाही, जाग येऊन कोणी उठणार नाही. तो पाळणा तिथे ठेवू नका. त्या स्पीकरमधून जो आवाज येईल तो त्या लेकराच्या कानावर आदळेल. असं इकडे घ्या, लांब ठेवा थोडं स्पीकरपासून. घ्या पुढे थोडंसं ते पाय, जास्त नका, खाली पडेल. भगवान येत आहे, आपल्याला देवाचं स्वागत करायचं आहे. भगवान वसुदेवाच्या डोक्यावरती आहे. सुस्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा.